ऑनियन असं एकदम सॉफ्ट केलं.
क्रिस्पी केलं होतं, छान मस्त केलं.
नाही तरी ऑनियन असा पकडला ना.
गमछा गमछा.
अरे काय कुठं सांगायचं तरी मी ते दात करतोय.
सकाळचे 8:45 वाजलेले आहेत. या ठिकाणी पकवान या नावाचं एक हॉटेल आहे. खूप छान असा टेस्टी नाश्ता आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आता किल्ल्याच्या दिशेने, बदामी किल्ल्याच्या दिशेने आम्ही मार्गस्थ होत आहे. आणि या गावातली सकाळची लगबग आपण आजूबाजूला बघू शकताय. गल्ल्या गल्ल्यांमधनं वाट काढत आम्ही बदामी किल्ल्याच्या दिशेने चाललेलो आहे. खूप सुंदर असा किल्ला आहे. कर्नाटक राज्यातील एक ऐतिहासिक असं शहर किंवा एक स्थळ म्हणून बदामी शहर, बदामी हा प्रसिद्ध आहे. आणि चालुक्य घराण्याची राजधानी म्हणून देखील या ठिकाणी त्या बदामीला ओळखलं जातं. बदामीला पहिला वाटपी या नावाने ओळखलं जायचं आणि चालुक्य घराण्याचं हे राजधानीचं ठिकाण आहे. आत्ता आम्ही चाललेलो आहे, पार्किंगमध्ये गाडी पार्क केली आहे आणि त्या बदामी गावातनं आम्ही बदामी किल्ल्याच्या दिशेने चाललेलो आहे. झाला चालू बाबा. या ठिकाणी म्युझियम आहे. अजून थोडा अवकाश आहे. 9 वाजता म्युझियम चालू होतं. आणि हा अगस्ती लेक, सुंदर असा परिसर आहे. पुरातत्व वास्तू संग्रहालय बदामी. पुरातत्व खात्याचं या ठिकाणी मोठं संग्रहालय आहे आणि त्याची प्रवेश फी 20 रुपये एवढी आहे. अनेक पुरातन असे शिल्प आपल्याला संग्रहालयामध्ये संघटित केलेले किंवा जतन केलेले पाहायला मिळतील. किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे आणि हा इथून किल्ल्याचा परिसर चालू होत आहे. पायथ्याशी आहे ते पुरातत्व खात्याचं वास्तू संग्रहालय, म्युझियम आहे. ते आपण येताना आल्यानंतर बघूयात. चालुक्य घराण्याची राजधानी आहे. आणि पहिल्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर राजमार्गावर चालत असताना लगेच डावीकडे एका बेचक्यात एक लहानशी वाट जाताना आपल्याला दिसते. त्या वाटेने जर आपण वरती गेलोत, अगदी अरुंद अशी वाट आहे. दोन खडकाच्या मधून एक चिऱ्यामधून जाणारा हा रस्ता आहे. ती वाट आपल्याला किल्ल्याच्या टेरणी मंडपाकडे घेऊन जाते. एकमेकांना अगदी चिकटलेल्या दोन प्रचंड खडकांच्या बेचक्यातून एक माणूस जाईल एवढीच ही वाट आहे.
अरुंद वाटेवरून आपण वर आल्यानंतर प्रशस्त असे दोन टेहळणी मंडप आपल्या दृष्टीस पडतात. येथून बदामीच्या कड्याचे, बदामी गावाचे, वरचे आणि खालच्या दोन्ही शिवालयांचे सुंदर असे दर्शन आपल्या या ठिकाणी घडते. बेचक्यातून वर आल्यावरती दिसणारे टेहळणी मंडप, उजवीकडे खालच्या बाजूस किल्ल्यावर जाणारा राजमार्ग, अगदी समोरच दिसणारे खालचे शिवालय, कड्याच्या वर असणारे वरचे शिवालय, हे सर्व पाहून आम्ही पुन्हा ती बिचक्यातली वाट उतरून खाली आलो. कड्याच्या दोन भागांमध्ये खुबीने बनवलेलं एक अत्यंत सुंदर देखणं असं प्रवेशद्वार आपल्या दृष्टीस पडते. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस द्वारपालांचे सुंदर असे शिल्प देखील कोरलेले आहेत. प्रवेशद्वारातून आपण प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी दोन रस्ते आपल्याला फुटलेले दिसतात. दोन्ही रस्त्यांच्या मध्यभागी एक भग्न इमारतीचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. हे बहुतेक दारूकोठार किंवा शस्त्रागार असावं असं याच्या बांधणीच्या रचनावरून असा आपण एक अंदाज लावू शकतो. द्राविड शैलीमध्ये बांधलेल्या या शिवालयाचा काल इसवी सनाच्या 6व्या शतकातला आहे. हे निम्न शिवालय, एक खांब आजही बदामी किल्ल्यावरती असलेली एकमेव तोफ आहे. जे निम्न शिवालय जे आहे, हे शिवालय, हे शिवमंदिर आहे आणि त्याच्या पाठीमागे बरोबर ही एक तोफ आहे आणि समोर दिसणार आहे बदामी शहर, बदामी गाव आहे. हा संपूर्ण परिसर जर आपण बघितला तर आपल्या लक्षात येईल, बरोबर या किल्ल्याच्या उजव्या बाजूला हे बदामी केव्ज आहेत आणि भूतनाथ मंदिर असेल, त्यानंतर अगस्ती तलाव असेल, हा सर्व परिसर जवळपास आहे आणि एकाच ठिकाणी गाडी पार्क केल्यानंतर आपण हा सगळा परिसर बघू शकतो. हां, माझ्यासोबत विलास आहे, त्यानंतर सुजित आहे आणि पाठीमागून येणारे पुण्याचे आपले रोहित भाऊ आहेत. असे आम्ही चौघेजणं कर्नाटक राज्यातले किल्ले पाहण्यासाठी 14 ऑगस्ट रात्रीला मुंबईवरून निघालो आहे. 15 तारखेला, 16 तारखेला आणि आज 17 तारीख, 3 दिवसामध्ये आता 17वा किल्ला आहे आमचा कर्नाटक राज्यातला. बेळगाव जिल्ह्यामधले किल्ले बघितलेत, जेवढे किल्ले आहेत तेवढे बघितले. 2 किल्ले भीमगड आणि आणखीन एक किल्ला आहे, तो किल्ला मात्र आमचा राहिलेला आहे, कारण आमच्या प्रवासाचा जो रूट होता त्यामध्ये ते बसत नव्हता. परंतु बदामीसारखं एक ऐतिहासिक ठिकाण, सुंदर असं ठिकाण बघायला भेटणंसुद्धा एक भाग्याचा भाग आहे आणि आत्ता आम्ही ते एन्जॉय करतो आहे बदामी. आत्ता बदामी किल्ल्यावरती आहोत. अर्धा किल्ला आपण बघितलेला आहे, आणखी इथे एक प्रवेशद्वार असावं, वरची कमान निघालेली आहे. म्हणजे खूप सुंदर असा परिसर आहे हा. मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच आपला इथल्या अद्भुत जगात प्रवेश होऊन आपण त्यात जणू हरवूनच जातो असा भास आपल्याला होतो. चालुक्यांचा राजा पुलकेशी पहिला याने इसवी सन 543मध्ये हा बळकट बदामी किल्ला बांधला. याची तटबंदी अगदी आपण जर पाहाल तर अगस्ती तलावपर्यंत भिडलेली आहे. तर पहिले प्रवेशद्वारातून पुढे जाताच प्रचंड प्रस्थखंडामधून एक प्रशस्त रस्ता पुढे जाताना दिसतो आणि हाच या किल्ल्याचा राजमार्ग आहे. सुंदर असं हे ठिकाण आहे किल्ल्याचं.
कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यामध्ये असलेला हा बदामी परिसर आहे. चालुक्य राजाचं राजधानीचं ठिकाण म्हणजे बदामी आहे. आणि पूर्वी हा बदामी परिसर वाटपी नावाने ओळखला जायचा. तिथे बघण्यासारखी मंदिरं आहेत, त्या लेण्या आहेत, अगस्ती तलाव आहे, असे अनेक ठिकाणं आपण जर बदामीमध्ये आलात, फक्त किल्लाच नाही तर बाकीचेसुद्धा ठिकाणं, मंदिरं असतील, लेण्या असतील, त्यासुद्धा आपण बघा. मन तृप्त करणारा हा परिसर आहे, स्वच्छ, क्लीन आणि मनाला शांत करणारा हा परिसर आहे. बदामी लेणी पाहणारे 100रातील 99 पर्यटक बदामीच्या किल्ल्याला भेटच देत नाहीत. त्यामुळे समोरच गर्दीने ओसांडून वाहणाऱ्या बदामी लेणीपेक्षा इथे किल्ल्यावरती आपल्याला नीरव शांतता प्रकर्षाने जाणवते. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा आजचा सकाळचा क्षण आहे. किल्ल्यावरती गर्दी नाही आहे. कर्नाटक राज्यातील किल्ले बघण्यासाठी आम्ही मुंबईवरून आलेलो आहे. बेळगाव आणि बेळगाव शेजारचा असलेला हा बागलकोटे असेल, त्यानंतर धारवाड असेल, ह्या जिल्ह्यांमधले किल्ले बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे. 2 दिवसामध्ये जवळपास 16 किल्ले आम्ही बघितलेले आहेत. सर्व किल्ले भुईकोट होते. त्यामध्ये 2 किल्ले गिरिदुर्ग प्रकारातले होते. एक होता होली फोर्ट आणि दुसरा होता गोकाक फोर्ट. असे 2 किल्ले वगळता बाकी सर्व भुईकोट किल्ले होते. त्यामुळे अनेक किल्ले बघून झालेले आहेत. पावसाने देखील आमच्यावरती मेहरबानी केली. काल पाऊस नव्हता, मात्र 15 ऑगस्ट रोजी बऱ्यापैकी पाऊस होता दिवसभर. परंतु काल आणि आतासुद्धा पाऊस नाही आहे. सकाळचे जवळपास आता 9 वाजलेले आहेत. खूप सुंदर असा परिसर आहे, थंड अशी हवा सुटलेली आहे. किल्ले बघून आज संध्याकाळी पुन्हा मुंबई दिशेने प्रवास चालू करायचा आहे. असा हा आमचा सगळा नियोजनाचा भाग होता. आता आपण पुन्हा किल्ल्याकडे येऊया.
हा एक राईट मारायचा, तो एक राईट मारायचा.
हा इथे एक मोठा बुरुज आहे, तो बुरुज आपण बघूयात. आणि या कातळ्यांच्या मधून जाणारा हा रस्ता आहे. खालची फरसबंदी बघा, खालची फरसबंदी अप्रतिम आहे. आणि सुजित आहे, त्यानंतर विलास आहे, रोहित भाऊ फोटोग्राफर पाठीमागे आहेत.
मला आताच भरती झाले.
मोठा असा एक बुरुज आहे, तो बुरुज बघूया. नंतर आपण डावीकडचा भाग किल्ल्याचा बघूया आणि मग लेण्यांकडे आपण निघूयात. सैनिकांना आराम करण्यासाठी असलेली ही या बुरुजाच्या खाली असलेली एक वास्तू आहे. वास्तू देखील आतमध्ये खूप खोलवरती आहे, खूप आतमध्ये आहे. सैनिकांना आरामासाठी असलेली ही वास्तू आहे. आणि हा मोठा असा बुरुज आहे आणि त्यावरती ध्वजस्तंभ देखील आहे. इथे देखील वास्तूंचे काही अवशेष आहेत. याच्या चौथऱ्यावरनं हा एक महत्त्वाचा भाग असावा दरबारासारखा. आपण तिकडचा परिसर बघितला, ते मंदिर बघितलं, नंतर ह्या बुरुजाकडे आलेलो आहे.
हा, इथूनच प्रकाश खाली जातो.
वा, ब्युटिफुल. मोठा असा बुरुज आहे. हा ध्वजस्तंभ. ध्वजस्तंभ आणि मोठा बुरुज पाहून झाल्यानंतर पुन्हा आम्ही मूळ वाटेकडे म्हणजेच किल्ल्याच्या माथ्यावरती जाणारी जी वाट आहे, वरच्या भागाकडे जाणारी जी वाट आहे, ती वाट आम्ही पकडली. दोन खडकामधनं हा पायरी मार्ग आपल्याला किल्ल्याच्या माथ्यावर घेऊन जातो. लाल खडकामधून असलेली ही वाट या प्रवेशद्वारापाशी येते. इथे हे प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आणखीन दोन खडकांच्या मधनं कातळामधून आपल्याला वाट काढत या पायरी मार्गावरनं किल्ल्याच्या वरच्या भागावर जायला लागतं. कारण हे सगळं अद्भुत आहे आमच्यासाठी तरी. आणि आल्यानंतर आपल्याला समजेल, असं सांगून आपल्याला समजणार नाही. आपण इथे या, इथला अनुभव घ्या आणि मग तुम्हाला कळेल की बदामी किती सुंदर आहे. वाटेच्या उजव्या बाजूला कातळामध्ये कोरलेले गणेशाची मूर्ती, शिवलिंग आणि नंदी असे शिल्प आहेत. हनुमानांचं शिल्प आहे. खूप सुंदर आणि क्लीन असा स्वच्छ असा हा परिसर आहे. ही देखील एक वास्तू आहे. प्रॉपर असं गेट आहे. अरुंद वाटेने वर आल्यानंतर आपण इथे या धान्य कोठारांपाशी येऊन पोचतो. इथली धान्य कोठारे एकदम वेगळ्या शैलीची, निमुळत्या घुमटकार आकारात खालच्या बाजूस मोठ्या प्रस्तरखंड लावून आणि वरच्या भागात लहान लहान प्रस्तरखंड खुबीने बसून हे निर्माण केलेले आहेत. आत जाण्यास लहानसे खिडकीवजा प्रवेशद्वार देखील आपल्यासमोर दिसत असेल. आणि आतमधून धान्य साठवण्यासाठी पूर्ण पोकळ भाग या धान्य कोठारामध्ये आहे. आपल्याला लांबून जर बघितलं ते बुरुज वाटतील, परंतु धान्य कोठार आहेत. आणि इथून आपल्याला पूर्ण बदामी शहर दिसू शकतं. असा हा भाग आहे. आणखी देखील पुढे काही भाग आहे, तो देखील बघायचा आहे. खूप प्रशस्त आणि मोठा हा किल्ला आहे. हा पूर्ण डोंगर आहे ज्यामध्ये लेण्या आहेत, किल्ला आहे, अनेक मंदिरं आहेत. आणि या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं अगस्ती एक तलाव, अगस्ती नावाचा तलाव देखील या ठिकाणी आहे. अशा अनेक ठिकाणं या बदामीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. खूप सुंदर असा हा बदामीचा परिसर आहे आणि हा सर्वात उंच असा या किल्ल्याचा भाग आहे. म्हणजे आपल्या भाषेत आपण बालेकिल्ला म्हणू शकतो. बालेकिल्ल्याचा हा भाग आहे. अनेक वास्तूंचे अवशेष या ठिकाणी आपल्याला दिसतील.
वॉकिंग करायला आले काय?
इथे पण बघा राजवाड्याचे काही अवशेष आहेत.
बालेकिल्ल्याचा भाग आहे. ह्या वास्तू पहिले आपण बघूयात. सर्व वाड्याचे अवशेष या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. भिंती अजूनही तग धरून आहेत. ऊन, वारा, पाऊस यांचा विरोध करत, यांना प्रतिकार करत आजही या बदामी किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळतात वास्तूंचे अवशेष. अनेक शतकं उलटली, परंतु आजही या वास्तू या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आज उभ्या आहेत. सुंदर असं नक्षीकाम आहे. आणि इथे एक पाण्याचा एक स्टोरेज, पाण्याची टाकी आहे. त्या बाजूला देखील पाण्याची टाकी आहे. असे दोन पाण्याचे स्रोत या वास्तूमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. सुंदर असं मंदिर या ठिकाणी आहे. आपण ते मंदिर पूर्ण बघूयात. आणि इथं या मंदिराच्या बाजूला फोटो सेशन केलेलं आहे. खूप छान असा पॉईंट आहे फोटो सेशनसाठी. गजशिल्प आहेत, त्यानंतर अनेक शिल्प देखील या वास्तूच्या बाहेर आपल्याला बघायला मिळतात. गजशिल्प अप्रतिम आहेत. त्यानंतर सिंहाचं देखील एक शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशी शिल्पकला आपल्याला या चौथऱ्याच्या ज्या पट्टी आहे खालची त्यावरती बघायला मिळत आहे. चालुक्य राजाची राजधानी असलेलं हे बदामी ठिकाण आहे आणि त्यामध्ये असलेला हा सुंदर असा बदामी किल्ला. हे आहे अगस्ती तलाव आणि त्याच्या बाजूला जे लोक दिसतात आपल्याला, बाजूचा जो डोंगर आहे ते आहेत लेण्यांचा परिसर. तर लेण्या देखील आपण बघणार आहोत. त्यानंतर अगस्ती तलाव बघणार आहोत. आणखी दोन मंदिर आहेत, ते मंदिर देखील आपण बघणार आहोत. भूतनाथ मंदिर आहे आणि आणखीन एक मंदिर आहे. असा परिसर खूप सुंदर असा परिसर आहे आणि तो आपण सर्व बघणार आहोत. ते शिवलिंग असावं पहिले.
हळू हा तरी.
या ठिकाणी एक खंदक आहे.
दाखवून करू नका.
खूप खोल असं खंदक आहे. जे वास्तू आहे, हे वास्तू बघितले आणि हे खंदक या बाजूला असलेले मोठं खंदक आहे. शत्रूने बालेकिल्ल्यावरती पोचू नये यासाठी हे खोदलेले खंदक अनेक किल्ल्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आणि इथून दिसणारा हा व्ह्यू मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप सुंदर असा व्ह्यू आहे.
इथून पोर्ट्रेट
हे बालेकिल्ल्यावरचं असलेलं मंदिर, वाड्यांचे अवशेष आणि इकडे देखील एक खंदक आहे. मोठं असं वडाचं एक झाड आहे, ते देखील अनेक पर्यटक आपल्याला दिसतील. आपण ते देखील अप्रतिम असं हे बालेकिल्ल्यावरचं एक मंदिर आहे. महादेवाचं मंदिर असावं, कारण त्या ठिकाणी शिवलिंगाचे अवशेष आपल्याला दिसतात. खूप सुंदर आणि अप्रतिम असं हे बदामी ठिकाण आणि त्यामध्ये असलेला हा बदामी किल्ला आणि बदामी किल्ल्याचा हा बालेकिल्ल्याचा भाग आहे. आणि त्यावरती असलेली पाठीमागच्या माझ्या पाठीमागे दिसणारा हे मंदिर आहे किंवा ही वास्तू आहे. खूप सुंदर असा परिसर. त्यानंतर माझ्या पाठीमागे जर बघितलं आपण, जो डोंगर आहे तिथे लेण्या आहेत. त्यानंतर हे अगस्ती तलाव, अगस्ती तलाव देखील आपल्याला दिसेल.
ते तिकडे झालं वाटतं, प्लॅनिंग झालं वाटतं.
असा हा पूर्ण परिसर आहे.
मला समजलाच.
बदामी किल्ला आपला पाहून झालेला आहे आणि आता आपण बदामी ज्या लेण्या आहेत त्या लेण्या बघायला चाललो आहे. खूप अप्रतिम आणि मनाला शांत आणि तृप्त करणारा हा परिसर आहे. इथली कलाकुसर जर बघायची असेल, आपल्या 6व्या शतकातलं जर संस्कृती, त्यानंतर कला, त्यानंतर स्थापत्यशास्त्र असं सर्व जर आपलं एकाच ठिकाणी बघायचं असेल तर आपण बदामीमध्ये या. अतिशय सुंदर असं एक ठिकाण आहे. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला सांगत असेल का हा परिसर बघितल्यानंतर आपलं मन किती प्रसन्न आणि आनंदी होतं याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा बदामी परिसर आहे. आम्ही फक्त आता किल्लाच बघितलेला आहे. किल्ला बघूनच आम्ही एवढं खुश आणि आनंद झालो आहे. अजून इथली मंदिरं आहेत जी भूतनाथ मंदिर आहे, त्यानंतर आणखी एक दोन मंदिर आहे आणि लेण्या आहेत. त्यानंतर अगस्ती तलाव आहे. हा परिसर बघून तर अतिशय आनंद होणार आहे. असा सुंदर असा परिसर, 6व्या शतकामधले हे सर्व लेणी व हा किल्ला आहे. आपण देखील या परिसरामध्ये जर आलात तर बदामी फक्त लेण्या बघू नका, किल्ला देखील अप्रतिम आणि सुंदर असा किल्ला आहे. 6व्या शतकामध्ये निर्माण झालेलं हे सर्व किल्ला असेल, लेण्या असेल, नंतर मंदिर असेल, हा सर्व परिसर आहे.
नेहमीपेक्षा वेगळं पाहायचं असेल तर कर्नाटकमधील बदामी या ठिकाणी या, जिथे आता आम्ही आहोत. प्राचीन इतिहास, कला, संस्कृतीबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता जर आपल्याला असेल तर बदामी हे अत्यंत योग्य असं ठिकाण आहे.